नमस्कार, मी प्राध्यापक डॉक्टर राजेंद्र रघुवीर देशपांडे, पुणे, महाराष्ट्र, भारत या ठिकाणावरून आपल्या सर्वांचं Ayurveda Academy यूट्यूब चॅनलमध्ये सहर्ष स्वागत करतो. आयुर्वेदिक औषधांची मराठी भाषेमधून माहिती अशा प्रकारची मालिका मी चालू केली आहे. याच्यामध्ये आज आपण अग्नितुंडी या नावाच्या औषधाची माहिती पाहणार आहोत. अग्नितुंडी, अग्नीच्या मुखामध्ये इंधन टाकलं की त्याचं लगेच ज्वलन होऊन भस्म होतं. त्याचप्रमाणे अन्नाचं जलद पचन करणारी ही गोळी आहे, त्यामुळे तिला अग्नितुंडी असं नाव आहे. अग्नी याचा अर्थ आपल्या शरीरामध्ये असणारे पचनाला मदत करणारे जे घटक आहेत, gastric juice, intestinal juice, pancreatic juice, bile, hydrochloric acid, अनेक प्रकारची एन्झाईम्स, या सर्वांचा विचार आयुर्वेदाने अग्नी या तत्वानुसार केलेला आहे. अग्नितुंडी या गोळ्यांमध्ये पारा आणि गंधक यांची कज्जली आणि बचनाग आणि कुचला ही दोन विष शुद्ध करून वापरलेली आहेत आणि अग्नितुंडी हे खलवी रसायन आहे. यामधील प्रमुख घटकद्रव्य पारा आणि गंधक, बचनाग, ओव्याचं चूर्ण, त्रिफळा चूर्ण, चित्रकमूल चूर्ण, कुचला या वनस्पतीचं चूर्ण, सैंधव, जिरे चूर्ण, पादेलोण, वावडिंग, समुद्राचं मीठ, त्रिकटूचं चूर्ण आणि याला इडलिंबू रसाच्या किंवा लिंबू रसाच्या भावना दिलेल्या आहेत. सर्वसाधारणपणे या गोळ्यांचा जे प्रमाण आहे ते 60 मिलीग्रॅम ते 125 मिलीग्राम दिवसातून 3 वेळाला, 1 किंवा 2 गोळ्या दिवसातून 3 वेळेला आपण देत असतो आणि याच्याबरोबर लिंबूचं रस किंवा साखर असं अनुपान म्हणून दिलं जातं. साधारणतः रोज सकाळी आणि सायंकाळी रिकाम्या पोटी हे औषध देता येईल आणि 8 दिवसांपर्यंत हे औषध सलग वापरता येऊ शकतं. याच्यामधले जे घटक द्रव्य आहेत त्यांचे प्रमुख गुण समजावून घेऊ. पारद आणि कज्जली ही जंतुघ्न आहे, रसायन आहे आणि योगवाही सुद्धा आहे.
शुद्ध कुचला हे खरं तर जालिम विष आहे, परंतु त्याची शुद्धी करून घेतल्यामुळे त्याच्यातील गुणांचा फायदा मिळू शकतो. कडू चवीचं, तिखट चवीचं, उष्ण गुणधर्माचा कुचला, त्याच्यामध्ये व्यवायी विकासी गुण आहेत. दीपक, पाचक, वेदना शमन करणं, वातवाहिन्यांना ताकद देणं, योगवाही रसायन असा हा कुचला आहे. शुद्ध बचनाग हे सुद्धा विष असलं तरी सुद्धा ते शुद्ध करून आयुर्वेदामध्ये अग्नितुंडी या गोळीत ते वापरलेलं आहे. बचनाग सुद्धा तिखट कडू चवीचा आहे, उष्ण गुणधर्माचा आहे. आमपाचनाचं काम आणि वेदना कमी करण्याचं काम या बचनागामुळे होतं. या अग्नितुंडी गोळ्यांच्या मध्ये जी क्षार आणि लवण आहेत त्याचा अग्निवर्धनासाठी फायदा होतो, वाताचं अनुलोमन होतं आणि विबंध म्हणजे जिथं अडथळा असेल तो दूर केला जातो. चित्रक, त्रिकटू, वावडिंग हे सगळेच पदार्थ दीपक, पाचक, उष्ण गुणधर्माचे आणि वात शमन करणारे आहेत. लिंबाचा रस हा दीपक, पाचक आणि अनुलोमक आहे. थोडक्यात अग्नितुंडी या औषधांमुळे अग्निमांद्य, अजीर्ण, विसूचिका म्हणजे कॉलरा, ग्रहणी रोग म्हणजे IBS, irritable bowel syndrome, पोटामधला वात, सर्वांगवात, परिणामशूल आणि विशेषतः आमवातामध्ये अग्नितुंडी उपयोगी पडते. अग्नितुंडीचं काम हे आमाशय आणि पक्वाशय यावर होतं. अग्नि प्रदीप्त होतो, अन्न पचन लवकर होते, त्यामुळे आहार रस जास्त प्रमाणात निर्माण होतो, हृदयाचा आणि नाडीचा जोर वाढतो, पक्वाशयाला बल मिळतं आणि वात पुरुष यांची स्वाभाविक प्रवृत्ती होते. अग्नितुंडीचे आता उपयोग पाहूयात. पहिला उपयोग हा अग्निमांद्य, अजीर्ण आणि विसूचिका या आजारांमध्ये होतो. अग्नितुंडी गोळीच्यामुळे पाचक पित्ताची वाढ होते. कफवृद्धीच्यामुळे अग्निमांद्य झालं असेल तर अग्नितुंडी गोळीचा उपयोग होतो. आमाशयाला शैथिल्य आल्याचा परिणाम म्हणून पोटात गेलेलं अन्न दीर्घकाळ तसंच पडून राहत असेल आणि अग्नीचा संयोग न झाल्यामुळे अन्नाचं पचन नीट आणि वेळेवर होत नसेल तर अन्नाचा विदाह होतो, ते अन्न आमतं, त्यामध्ये विकृत वायू निर्माण होतं, पोट फुगतं, पोट दुखू लागतं आणि विष्टब्धाजीर्ण निर्माण होतं. अशा वेळेला अग्नितुंडी गोळीच्यामुळे समान वायू आणि आमाशय यांना उत्तेजन मिळून आमाशयाचे शैथिल्य दूर होते, अन्नाचं पचन होतं, अन्न पुढे ग्रहणीमध्ये आणि पक्वाशयात ढकललं जातं. वाताचं अनुलोमन होऊन अनाह, आध्मान, शूल, अपचन ही लक्षणं लवकर कमी होतात. विसूचिका हा सुद्धा अजीर्णाचाच एक प्रकार आहे. आमाचा परिणाम म्हणून ऊर्ध्व आणि अधोवात यांचा क्षोभ होतो. हा जो आमदोष आहे, विषसदृश पदार्थ आहे, तो उलटी वाटे किंवा जुलाबा वाटे बाहेर पडू लागतो. आमविष शरीरामध्ये फिरल्यामुळे सुया टोचल्यासारख्या वेदना निर्माण होतात, हातापायाला गोळे येतात, पेटके येतात, पोट फुगतं, पोट ताठरतं, अशी सर्व वातप्रधान लक्षणं जेव्हा असतील तेव्हा अग्नितुंडी गोळीमुळे निश्चित ही लक्षणे कमी होतात. अग्नितुंडीचा पुढचा उपयोग म्हणजे परिणामशूल आणि गुल्म. अन्न खाल्ल्यानंतर 3 ते 4 तासांनी पोटात दुखू लागणं, पोटामध्ये वात साठणं, संडासला साफ न होणं ही वातप्रधान लक्षणं असताना अग्नितुंडीचा चांगला उपयोग होतो. आमाशयाच्या आणि पक्वाशयाच्या स्नायूंच्या शैथिल्यामुळे अन्न किंवा पुरीष यांच्या पुढे जाण्याला अडथळा निर्माण होतो, त्यामुळे संडासला साफ होत नाही, नेहमीच पोट भरल्यासारखं वाटतं, पोट फुगतं, पचनशक्ती मंद होते. ही वातप्रधान गुल्माची लक्षणं आयुर्वेदाने सांगितली आहेत. अशा वेळेला अग्नितुंडीच्या गोळ्या समान काळामध्ये तुपातून द्यावयाला पाहिजे.
परिणामशूल आणि गुल्म यामध्ये घशाची आग होणं, जळजळ होणं, तहान जास्त लागणं, अंगाला दाह निर्माण होणं, ताप येणं आणि पित्ताची ओकारी अशी पित्तप्रधान लक्षणं असताना मात्र प्रवाळ पंचामृत, कामदुधा, सुवर्णमाक्षिक भस्म आणि शतावरी घृत अशी पित्तशामक औषधं दिली पाहिजेत. मात्र वातप्रधान किंवा कफवातप्रधान लक्षणांच्या मध्ये अग्नितुंडी हे औषध वापरता येईल. ग्रहणी रोगामध्ये सुद्धा कफप्रधान किंवा वात कफप्रधान ग्रहणी रोगामध्ये अग्नितुंडी औषधाचा उपयोग होतो. जेव्हा अग्निमंद असतो, भूक लागत नाही, पोट जड असतं, छातीमध्ये जडपणा असतो, संडास करताना आव पडते आणि पोटात कळ येऊन संडासला जावं लागतं किंवा काही वेळेला मलावष्टंभ असतो तर काही वेळेला संडासला द्रवमल प्रवृत्ती असते, पुन्हा मलावष्टंभ होतो. अशा प्रकारचं दुष्टचक्र निर्माण झाल्यानंतर ग्रहणी आणि पक्वाशय यांना बल देण्यासाठी अग्नितुंडीचा वापर केला पाहिजे. एखाद्या रुग्णामध्ये दीर्घकाळ मलावष्टंभ असेल तर पक्वाशय आणि गुद यांच्या स्नायूंना आलेलं शैथिल्य दूर करण्याचं काम अग्नितुंडी औषध करतं आणि पेशंटला स्वाभाविक मलप्रवृत्ती होऊ लागते. अग्नितुंडीचा उपयोग गुदभ्रंश, विशेषतः वातज ग्रहणीचा उपद्रव म्हणून कित्येक वेळेला गुदभ्रंश असा आजार किंवा तक्रार निर्माण होते, तेव्हा अग्नितुंडी या गोळ्या चांगेरी घृत किंवा लोण्याबरोबर देण्यामुळे ही संडासची जागा बाहेर येण्याची प्रवृत्ती हळूहळू कमी होते आणि त्याच्यावर ताबा येतो. अग्नितुंडीचा उपयोग वातव्याधीमध्ये केला जातो. विशेषतः शिर आणि पृष्ठवंश रज्जू याच्यापासून निघणाऱ्या धमन्यांवरती याचा परिणाम होतो, कारण या धमन्यांच्या द्वारे वाताची प्रेरणा स्नायूंना मिळत असते. पक्षाघात, अर्धांगवात, अर्दितवात, पंगुवात या वातविकारांच्या मध्ये स्नायूंना हालचाल करण्यास जेव्हा धमन्यांच्या वाटे, मज्जारज्जूच्या वाटे प्रेरणा मिळत नाही आणि हात, पाय, तोंड यांच्यावरचा क्रियांचा ताबा जातो, अशा वेळेला सर्व प्रकारच्या ज्याला आपण मोटार नर्व्ज म्हणतो त्यांना प्रेरणा देऊन परत स्नायूंवरती ताबा मिळवून देण्याचं काम अग्नितुंडी या गोळीमुळे होतं. त्याच्यामुळे वातविकारासाठी अग्नितुंडी हे अतिशय चांगलं औषध आहे. अग्नितुंडी हे आमवाताचं सुद्धा खास औषध मानलं जातं. आमांमुळे मोठे सांधे सुजतात, दुखतात. यामध्ये आमाची आणि वाताची दोघांचीही चिकित्सा करावी लागते. अग्नितुंडी गोळीमुळे आमाचं पचन होतं आणि त्याबरोबर प्रकुपित झालेल्या वाताचं सुद्धा शमन होतं. आमवातामध्ये कित्येक वेळेला हृदयावरती सुद्धा अनिष्ट परिणाम होतो. हृदयातील द्वारे संकुचित होतात, मायट्रल व्हाल्व स्टेनोसिस असं त्याला म्हणतात. रोग्याला दम लागतो. अशा अवस्थेत सुद्धा अग्नितुंडी दिल्यामुळे हृदयाचं शैथिल्य कमी होऊन रुग्णाला आराम मिळतो. अग्नितुंडीचा गोळीचा उपयोग तमक श्वासामध्ये सुद्धा होतो, कारण दम लागणं, दमा याचं मूल कारण आयुर्वेदाने अग्निमांद्य असं मानलेलं आहे. अग्निमांद्यामुळे कोष्ठाग्नी आणि धात्वाग्नी यांचं पचन बिघडतं आणि आम निर्माण होतो. आमांमुळे म्हणजे या विषारी पदार्थामुळे छातीमधल्या श्वासमार्गाला सूज येते, श्वासमार्ग संकुचित होतो आणि प्राणवायूच्या आदानप्रदानाला अडथळा येतो. प्राणवायू कमी मिळाल्यामुळे रुग्णाचा जीव कासावीस होतो आणि त्याला दम लागतो. अशा वेळेला शरीरामधल्या आमाचं पाचन करून श्वसनमार्गातील अडथळा दूर करण्याचं काम अग्नितुंडी गोळीमुळे होतं. अग्नितुंडी हे औषध विविध प्रकारच्या कफप्रधान किंवा वातप्रधान आजारांमध्ये एक उत्तम औषध मानलं जातं, कारण यामध्ये कज्जलीच्या जोडीला कुचला आणि बचनाग ही दोन जालिम विष आहेत, परंतु ती शुद्ध करून वापरली जातात. त्यामुळे या औषधाचं कार्य अधिक जोरदार आणि जलद होतं. मात्र मित्रांनो सावधान, अग्नितुंडी गोळीचा वापर पित्त किंवा रक्तप्रधान आजारांमध्ये करू नये. जे रुग्ण अतिशय दुर्बल आहेत, लहान मुलं आहेत, गर्भिणी आहेत, सुकुमार व्यक्ती आहे, अशा रोगांमध्ये अग्नितुंडी देऊ नका. अग्नितुंडी मोठ्या माणसामध्ये सुद्धा शक्यतोवर एक गोळीच्या पेक्षा एका वेळेला जास्त देऊ नये. एक गोळी 125 मिलीग्रॅमची दिवसातून 3दा देता येते. मित्रांनो, अग्नितुंडी वटी हे औषध विषतिंदुक वटी याचप्रमाणे स्नायू शैथिल्य दूर करणारा कल्प म्हणून ओळखला जातो. त्याच्यामुळे पोटात दुखणं आणि बराच काळ असणारं अग्निमांद्य याच्यामध्ये अग्नितुंडीचा उपयोग करावा. या कल्पातले जी वावडिंग आणि पळसाचे बी यासारखी कृमी किंवा worms नाहीशी करणारी औषधं आहेत, त्याच्यामुळे लहान मुलांच्यामध्ये सुद्धा म्हणजे साधारणतः 10 ते 15 वर्षाच्या मुलांमध्ये पोटामध्ये जंत असताना सुद्धा अग्नितुंडी देता येते. आंत्रपुच्छ शोथ, क्रॉनिक appendicitis यामध्ये सुद्धा बऱ्याच वेळा पोटामध्ये वेदना ज्या असतात त्या अग्नितुंडी गोळीमुळे कमी होतात. याचं अनुपान हे देताना शक्यतो कोमट पाणी किंवा तूप साखर वापरणं योग्य ठरेल. धन्यवाद.